थेट दिल्लीतून आलेल्या एका राजकीय बातमीमुळे सध्या चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. जिल्ह्याचे दोन दिग्गज नेते, माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आणि माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्लीतील भाजपच्या सर्वोच्च नेत्यांची भेट घेतली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी थेट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांची भेट घेतली. ही भेट नेमकी कशासाठी होती, याचे ठोस कारण अद्याप समोर आलेले नाही. तर जिल्ह्याचे दुसरे वजनदार नेते, माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. मुनगंटीवार यांच्या या दिल्लीवारीनंतर मात्र राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. या भेटीबद्दल विचारले असता मुनगंटीवार यांनी माध्यमांसमोर, मला पदाची लालसा नाही, मी राज्यातील प्रश्न मांडण्यासाठी आलो आहे, असे स्पष्ट केले.
महामहिम उपराष्ट्रपती महोदयांची भेट, माननीय देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांची भेट घेतली आणि त्यांना काही निवेदनं द्यायची होती. त्यांनी त्या निवेदनावर योग्य सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं आहे. आता राजकीय चर्चा असं म्हणता येणार नाही, काही मुद्द्यांच्या बाबतीत चर्चा तर होतेच. अशा विषयासाठी मी कधीच राजकारणात आलो नाही. साधारणतः कोण्या पदाची लालसा घेऊन मी कधी काम केलं नाही. माझ्याकडून अजून काही चांगलं घडवायचं असेल म्हणून बाहेर असू शकतं.
परंतु अमित शहा यांच्या भेटीनंतर मुनगंटीवार यांना पक्षसंघटनेत किंवा मंत्रिमंडळात नवीन आणि मोठी जबाबदारी दिली जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. चंद्रपूर जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र नुकत्याच झालेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांनी एकाच वेळी घेतलेल्या या उच्चस्तरीय भेटी अतिशय महत्त्वाच्या ठरल्या आहेत. थोडक्यात, चंद्रपूरच्या राजकारणाचे केंद्र आता तात्पुरते दिल्लीत सरकले आहे. हंसराज अहिर आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या या दिल्लीवारीचे खरे परिणाम काय असतील, जिल्ह्याच्या राजकारणात कोणते मोठे बदल होणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.